श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होळी आहे, हुताशनी पौर्णिमा. होळी सण हा देशभरात संपूर्ण उत्साहाने साजरी केला जातो. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी करीदिन किंवा धुलवड दिवस आपण साजरी करत असतो. होळीच्या दुसऱ्या दिवशी पितरांची सेवेचा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. आपल्या देवघरात जर टाक असतील त्यांची पूजा करायची असते, पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला जीव घालायचा असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये होळीच्या दिवशी अगदी होळीच्या आदल्या दिवशी तुम्ही देवघरात महत्त्वाच्या वस्तू आणायच्या आहेत, त्या कोणत्या आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम हुताशनी पौर्णिमा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील जे काही नकारात्मकता आहे, ते वाईट दोष आहेत, वाईट गुण आहेत, तर त्याचा त्याग करण्यासाठी दिवस असतो. तर मनुष्यरूपी आयुष्य भेटलेलं आहे, तर आपल्याकडून भरपूर अवगुण असतात, तर ते त्याच्या त्याग करण्यासाठी हा दिवस असतो. तर होळीच्या दिवशी पौर्णिमा कधी लागणार आहे ते पण आपण बघूया. तेरा तारखेला गुरुवारी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी लागणार आहे. शुक्रवारी सकाळी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. असं बघा, दोन दिवस पौर्णिमा आपल्याला साजरी करायची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय वस्तू खरेदी करू शकतो, सगळ्यात आधी बघा, तुमच्या घरात एखादी वस्तू नाही आहे तर देवा देवघरापासून आपण सुरुवात करूया. देवघरात बघा एखादी वस्तू नाही आहे तर ती तुम्ही खरेदी करू शकता. सर्वप्रथम मी तुम्हाला काहीतरी सांगते, कोणीतरी तुम्हाला काहीतरी सांगत आहे, तर तुमच्या मनाला विचारा, हे यंत्र मी जर घरात आणलं तर माझ्याकडून पूजा होणार आहे का, माझ्याकडून सेवा होणार आहे का? होणार असेल तर आपल्या मनाला बघा, आपले मन आपल्याला उत्तर देतं हो का नाही. माणूस जेव्हा बघा आर्थिक, मानसिक, शारीरिक कष्टामध्ये असताना तेव्हा अर्थात ते बघा ते सेवा करत असतात. पण बघा मी सांगते म्हणून बघा देवघरात फोटो, ग्रंथ आणायचे, यंत्र आणायचे आणि बघा ते असेच पडून राहायचे. देवघर हे सुटसुटीत असावं. जेव्हा फोटो बघत असतो ना तेव्हा बघा घरात इतके ग्रंथ आणि बघा यंत्रसुद्धा असतात, देवांचे फोटोसुद्धा असतात. म्हणून आपल्याकडनं त्यांची पूजा होणार आहे का? आपण जर बघा हे यंत्र आणले तर आपल्याकडून सेवा होणार आहे का? होणार असेल तर गोष्टी खरेदी करा, होणार नसेल तर बघा आणू नका. जर बघा ते यंत्र आणले आणि घरात ठेवले तर त्याची सेवा नाही झाली, अर्थात त्याचे दोष तुम्हाला लागणार आहेत. म्हणून सांगते की देवघर हे सुटसुटीत मोजकच वस्तू असल्या तरी चालेल, पण बघा सेवा होणार असेल तर तुम्ही तर आवर्जून तुम्ही आणू शकता. तर बघा हुताशनी पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना करायची असते. तर बघा आपल्या देवघरात भगवान विष्णूंचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. आता बघा तुम्ही म्हणाल की आपल्या घरात बघा बाळकृष्णांची मूर्ती असते, तर बाळकृष्ण आणि बघा भगवान विष्णू एकच रूप आहे ना.
बाळकृष्ण आणि भगवान विष्णू एकच रूप आहे. भगवान विष्णू यांचे कारकीर्द जगाचे पालन करत असतात. बाळकृष्ण हे बाळकृष्णच आहेत. बऱ्याच वेळा माता लक्ष्मीच्या शेजारी भगवान विष्णूंचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. पण ज्यांच्याकडे मूर्ती नाही आहे तर त्यांनी भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवावा. तर बघा ताई, आमच्याकडे बालाजी भगवानचा फोटो आहे, असेल तर ठीकच आहे, नसेल तर तुम्ही अगदी भगवान विष्णूंचा कुठलाच फोटो नसेल तर तुम्ही बघा भगवान विष्णूंचा फोटो आणायचा आहे. तर कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला बघा मिळून जाईल. तर या फोटोला काय वैशिष्ट्य आहे बघूया. शेष शयनावर भगवान श्री हरी विष्णू विराजमान आहेत आणि माता लक्ष्मी त्यांची पाय चेपत आहे. ज्या घरात हा फोटो असतो ना त्या घरात बघा अखंड लक्ष्मी नांदते. कारण तिला काय आवडतं तर भगवान विष्णूंची सेवा करायला आवडते. आपल्या घरात भगवान श्री हरी विष्णूंचा पाय चेपताना फोटो असेल ज्या घरात असतो ना तेव्हा बघा ती कधीही काढता पाया घेत नाही. आता लक्ष्मी म्हणजे बक्कळ पैसा, श्रीमंती, वैभव नाही. लक्ष्मी आठ प्रकारची असते, आपल्याला माहिती आहे. संतान लक्ष्मी, धनधान्य लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी या बघा आठ प्रकारच्या लक्ष्मी. धनलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, धनधान्यलक्ष्मी या आठ गुणांयुक्त अष्टलक्ष्मी त्या आपल्या घरात वास करतात. म्हणून बघा हा फोटो असणं महत्त्वाचं आहे. जर बघा हा फोटो नसेल तर तुम्ही आवर्जून आणा. फक्त बघा भगवान विष्णूंचा असेल तरी चालेल. तर दोन तीन एवढे बघा देवघरात ठेवू नये. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी सांगते म्हणून बघा आणायचे नाहीत. आपल्या घरात बघा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून खरेदी करावं. मोठं श्रीयंत्र घेतलं म्हणून खूप पैसा मिळतो असं नाही आहे. खरं तर आपल्या वास्तूप्रमाणे छोटंच यंत्र हवं. त्याच्यावर कुंकुमार्चन करता का? मंगळवारी असो, शुक्रवारी असो, पौर्णिमा असो, दुर्गाष्टमी असो, तुमच्याकडून होतं का? करणार आहे का? करणार असाल, होणार असाल तरच तुम्ही श्रीयंत्र घ्या, नाही तर खरंच खरेदी करू नका. ते असंच पडलेलं असतं. म्हणून सांगते की अर्थात तुम्ही श्रीयंत्र भगवान विष्णूंचं आणि माता लक्ष्मी यांचं वाहन आहे. खरं तर बघा श्रीयंत्र असणं, कुंकुमार्चन करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. ज्यांना बघा श्रीयंत्र घेणं परवडत नाही, आपल्या घरात बघा मूर्ती असते माता लक्ष्मीची, कुलदेवीची, त्याच्यावर तुम्ही बघा कुंकुमार्चन करू शकता. पण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही आवर्जून घ्या. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. आता बघा श्रीयंत्र घेतलं तर त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ घेणं महत्त्वाचं आहे. श्रीयंत्राला गुंडाळून ठेवायची असते. का ठेवायची असते ते पण तुम्हाला सांगते. माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. रोज तर बघा आपला आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला कमळाचे फूल मिळणार नाही, म्हणून बघा कमळगट्ट्याचे मणी त्याच्यावर आपल्याला ठेवायचे असतात. जर तुम्ही बघा एकशे आठ कमळ जर अर्पण केले तर चांगलंच आहे, पण बघा एवढं करणं शक्य होत नाही, म्हणून बघा मणी आपल्याला ठेवायचे असतात, म्हणजे माळ ठेवायची असते या पद्धतीने. हे सुद्धा बघा महत्त्वाचं आहे. तुम्ही बघा श्रीयंत्र घेणार असाल तर कमळगट्ट्याची माळ पण आवर्जून घ्यावी. कमळगट्ट्याची माळ त्याच्यावर नुसती गुंडाळून ठेवण्यासाठीच नाही, फक्त त्याच्यावर बघा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र या दोन तीन बघा वस्तू महत्त्वाच्या आहेत. सेवा करताना आनंद मिळाला पाहिजे. घरात बघा खर्च केला आणि खूप बघा मोठं देवघर घेतलं, खूप वस्तू घेतल्या, सेवा करता का?
मनात बघा वाईट वाटतं, महिन्याचं बजेट बिघडलं, महिना कसा चालवणार. आपण बघा सर्वसामान्य माणूस आहोत, वस्तू घेताना आनंद मिळाला पाहिजे, आपला खिसा कट होणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्या ज्यांच्या घरात बघा दक्षिणावर्ती शंख, वामवर्ती शंख, तर बघा माझ्याकडे दक्षिणावर्ती शंख आहे. दक्षिणावर्ती शंख आणि वामवर्ती शंख याच्यामध्ये काय फरक आहे? वामवर्ती शंख ही वाजवण्यासाठी असतो, दक्षिणावर्ती शंख ही तुम्ही देवघरात ठेवायचा असतो. पण बघा तुम्ही वामवर्ती शंख देवघरात ठेवू नये का, तर असं नाही आहे. ते पण तुम्ही बघा देवघरात तुम्ही ठेवू शकता. पण बघा दक्षिणावर्ती शंख त्याच्यामध्ये पाणी, दूध भरून ठेवू शकतो. रोज बघा तुम्ही पाणी भरून ठेवू शकता आणि मग त्या पाण्याचं करायचं काय, तुम्ही बघा ते पाणी कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता, परत तुम्ही दुसरं नवीन पाणी भरू शकता. दक्षिणावर्ती शंख ओळखताना बघा तेव्हा तुम्ही बघा ते कानाला लावला ना तर त्याच्यामध्ये बघा समुद्रासारखा आवाज येतो. ओरिजिनल जर असेल तर त्याचा आवाज येतो. त्याचं स्टँड पण मिळतं, कुठल्याही तुम्हाला धार्मिक दुकानात मिळून जाईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणतो ना बघा गाईच्या पोटी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे. तर रोज आपण बघा पूजा करू शकत नाही, आपण काय करतो, गाई आणि वासरूची बघा मूर्ती आणतो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बघा ही पण मूर्ती तुम्ही आणू शकता. ज्यांना बघा या गोष्टी काहीच घ्यायच्या नाही आहेत, तुळस तर भगवान विष्णूंना बघा अतिशय प्रिय आहे. अशी तुळस तुम्ही बघा एकादशीला पण तुळस लावली जाते. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही बघा नवीन रोप तुळशीचं घ्यायचं आहे आणि नक्की तुम्ही बघा होळीच्या दिवशी छोटंसं रोप तुम्ही घेऊ शकता आणि बघा घरात लावू शकता. बांबू प्लांट किंवा बघा मनी प्लांट, तर मनी प्लांट लावल्यावर बघा खूप पैसा येतो असं म्हणतात. तुमची इच्छा असेल तर बघा तुम्ही कुठलंही झाड तुम्ही लावू शकता. ज्या गोष्टीने बघा आनंद मिळणार आहे, तर मला बघा स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ आणायचा आहे, तर बघा महाराजांची मूर्ती आणायची आहे, हे सुद्धा तुम्ही गोष्टी तुम्ही आणू शकता. किंवा बघा चौसष्ट योगिनी यंत्र कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. किंवा दुर्गाष्टमीला बघा हे दुर्गाष्टमी तर लावायचं असतं तर घराच्या बाहेर तुमचं जरी भाड्याचं घर असेल तरी तुम्ही आवर्जून लावू शकता. किंवा बघा जवळच्या हे केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. हे यंत्र आणून त्याच्यावर बघा मंत्र जप करायचं आहे. सगळं बघा त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला लावायचं आणि आणून बघा एकदा ते लावायचं आणि झालं असं नाही आहे. तर आपल्याला बघा आपली बघा तब्येत बरी नसते, आपण बघा औषध घेतो तेव्हाच बरे होतो. थोडक्यात काय सांगायचं आहे तर एखादी सेवा केली एक दोन वर्ष ताण नाही. जेव्हा तुम्हाला वाटलं की दोन चार सहा महिन्यांनी जर बघा एखादा व्यक्ती आपल्या घरी आला की भांडणं होतात तर सेवा कमी पडायला लागली आहे, तर कुठल्याही दुर्गाष्टमीला काढावं, हातात घ्यावं, सेवा करावी, परत ते तुम्ही लावू शकता. या पद्धतीने बघा तुम्ही हे पण गोष्ट खरेदी करू शकता. मला एकच सांगायचं आहे की ज्या वस्तू आपल्या फायदेशीर आहे, ज्या वस्तूमुळे बघा सेवा घडणार आहे तर त्याच वस्तू बघा आणाव्या. तर देवघरात अडचण करू नका. तर या पद्धतीने बघा आपल्याला ज्या गोष्टी नाही आहेत तर त्या गोष्टी आपल्याला घरात होळीच्या दिवशी आणायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.